मांडवगण फराटा परिसरातील 11वा मैल येथे बुधवारी दिनांक 16 जुलै रोजी रात्रीच्या सुमारास घरात घुसून 19 वर्षीय तरुणावर झालेल्या गंभीर प्राणघातक हल्ल्याच्या प्रकरणात शिरूर पोलिसांनी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललं असून आरोपींपैकी एका हल्लेखोरांचे स्केच प्रसिद्ध केलाय. या स्केचच्या आधारे आरोपींचा शोध घेण्याचं काम पोलिसांकडून युद्ध पातळीवर सुरू आहे. शिरूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांनी ही माहिती दिली आहे. प्रज्वल पवार या युवकावर बुधवारी दिनांक 16 जुलै रोजी रात्री 9:45 वाजण्याच्या सुमारास जेवणाच्या वेळेत स्वयंपाकघरातच दोन अज्ञात इसमांनी थेट प्रवेश करून थरारक हल्ला चढवला. यावेळी प्रज्वल आपल्या आईवडिलांसोबत जेवत होता. अचानक आलेल्या दोघांपैकी एकाच्या हातात पिस्तुलासारखं हत्यार होतं तर दुसऱ्याच्या हातात धारदार शस्त्र. घरात घुसताच या हल्लेखोरांनी काही क्षण पवार कुटुंबावर दहशत निर्माण केली आणि त्यानंतर प्रज्वलच्या गळ्यावर आणि मानेवर धारदार शस्त्रानं जबर वार केले. या हल्ल्यात प्रज्वल गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर सध्या खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. या संदर्भात प्रज्वलची आई राजश्री पवार यांनी शिरूर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन तपासाला सुरुवात केली आहे. प्रज्वलच्या कुटुंबियांच्या साहाय्यानं आरोपींपैकी एकाचा चेहरा लक्षात घेऊन स्केच तयार करण्यात आला असून ते सार्वजनिक करण्यात आलंय. या धक्कादायक घटनेनंतर 11वा मैल आणि मांडवगण फराटा परिसरात एकच खळबळ उडाली आहे. स्थानिक पातळीवर विविध तर्कवितर्क आणि अफवा यांना उधाण आलंय. ही वैयक्तिक दुश्मनी की इतर कोणतंही कारण याचा तपास पोलीस विविध अंगानं करत आहेत. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनीही घटनास्थळी भेट देऊन तपास अधिक कसोशीनं करण्याचे निर्देश दिले आहेत.